प्रॉपर बारामती पासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती, म्हणजे बारामती मध्येच म्हणता येईल, म्हणजे सिटी इन चौकामध्ये. सिटी इन चौकापासून जर आपण अर्बन ग्रामच्या स्कीमच्या पशी गेलो तर अशा ठिकाणी तुम्हाला मी एक छोटासा आणि 1 BHK असा तुमच्या स्वप्नातला 1 BHK 580 square फूटचा फ्लॅट मी घेऊन आलेलो आहे. फ्लॅट लवकरात लवकर व्हिजिट मारा, फ्लॅटचे मालक व्हा. बँकेने केलेला सीज फ्लॅट आहे. बँकेने सीज केलेल्या प्रॉपर्टीचा स्टॉक मित्रांनो आपल्याकडे आलेला आहे आणि अशीच प्रकारची ही एक फ्लॅट म्हणजे 580 स्क्वेअर फूटचा फ्लॅट मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. अति प्राईम लोकेशनला फ्लॅट आहे आणि स्टँडर्ड एरियामध्ये फ्लॅट आहे. 580 स्क्वेअर फूटचा फ्लॅट अवघ्या 11 लाखात मिळतोय. किंमत फिक्स आहे, रेट फिक्स आहे, याच्यापेक्षा कमी किंमत होऊ शकत नाही. फ्लॅटमध्ये एंट्री मारल्यानंतर असा फ्लॅट काही कंजेस्टेड नाहीये. 580 म्हणजे ऐकायला छोटा आहे, पण आतमध्ये गेल्यानंतर बांधकाम खूप छान आहे. दोन टेरेस आहेत आणि आतमध्ये एंट्री मारली तर तुम्हाला असा बाल्कनीचा, म्हणजे पहिली बाल्कनी, आपण जर हॉलमधनं वरती पुढे गेलो तर तुम्हाला अशी बाल्कनी बघायला मिळेल आणि बाल्कनी नंतर आपण दुसऱ्या बाहेर झालो. आता हा समोरचा आहे तो हॉल आहे आणि हॉलच्या नंतर आपण एंट्री मारणार आहे आपल्या किचनमध्ये. किचन आहे डाव्या साईडला आणि किचन भरपूर सुंदर आहे. अन्नपूर्णा मातेचं या ठिकाणी वास्तव्य आहे आणि पाणी 24 तास आहे. पाण्याची, लाईटची सगळी सुविधा भरमसाठ ओके आहे. त्याच्यामुळं तुम्हाला पाण्याचं टेन्शन नाहीये आणि नगरपालिका हद्दीतला आणि बारामती हद्दीतला हे प्लॉट आहे. त्याच्यामुळं तुम्ही या ठिकाणी राहू शकता आणि 24 तास तुम्ही कधी येऊ शकता. आउटसाईडला नाहीये. सिटी इन चौकापासून आपला हा 1 BHK flat अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आणि अशा प्रकारच्या बँकेने सील केलेल्या प्रॉपर्टी तुम्हाला घेण्यासाठी तुमच्या वकिलांच्या साह्याने किंवा आमच्या वकिलांच्या साह्याने प्रॉपर्टी खरेदी करा. फ्लॅट पासून 2 मिनिटाच्या अंतरावरती शाळा, कॉलेज, दवाखाने सगळं काही जवळ आहे. बेडरूम पण छान आहे, प्रशस्त आहे. आणि ह्या बेडरूमच्या जर आपण थोडस अलीकडे आलो आणि जर आपण डोर ओपन केला, म्हणजे आपण दरवाजा ओपन केला, तर दरवाजाच्या बाहेर पण ही दुसरी गॅलरी आहे. म्हणजे आपल्या 580 स्क्वेअर फूटला दोन गॅलरी आहेत आणि ह्या दोन गॅलरीला व्हेंटिलेशन खूप छान आहे. आणि बाहेर जर आलं तर तुम्हाला अशा प्रकारच्या बिल्डिंग बघायला मिळतील. म्हणजे आपण एकदम क्राऊड एरियामध्ये आपला फ्लॅट आहे. Building TP sanction, RERA sanction आहे.